नंतर एका गटाच्या विरोधात बोलतो, तेव्हा सांगितलं जातं की आमचं वय खूप कमी आहे, म्हणजे आम्हाला अजून खूप अनुभव घ्यायचा आहे. एक व्यक्ती म्हणून नाही पण एक ग्रुप म्हणून आम्ही त्याची सुरुवात करत आहोत. आणि आमची कुठेही अपेक्षा नाही की भारत जोडो यात्रा एवढी ती मोठी व्हावी. आमचा फक्त प्रामाणिक प्रयत्न एवढाच आहे की युवा पिढीला सिरियसली घेतलं पाहिजे, युवा पिढीचे प्रश्न सिरियसली घेतले पाहिजे आणि ते सरकारली घेत असताना त्याला सिरियस लक्ष देऊन त्याला मार्गसुद्धा काढला पाहिजे.
ही युवा संघर्ष यात्रा ही कशासाठी, कोणासाठी, की तुमच्या राजकीय भवितव्यासाठी?
कोणासाठी? तर युवासाठी. कशासाठी? कारण का आंदोलन आम्ही केलं, युवांनीसुद्धा विविध प्रश्नासाठी आंदोलनं केली, उपोषणं केली, पण त्याच्यातून काय कुठला मार्ग निघताना आपल्याला दिसत नाही. जेव्हा केव्हा आम्ही अधिवेशनामध्ये युवांच्या बाजूने प्रश्न मांडतो तेव्हा उत्तर येतं की आत्ताची पिढी सिरियस नाही. जेव्हा केव्हा आम्ही एखादा राजकीय प्रश्न मांडत असतो, नाहीतर लोकांचा प्रश्न मांडत असताना एखाद्या राजकीय पक्षाच्या विरोधात बोलतो, नाहीतर एका गटाच्या विरोधात बोलतो, तेव्हा सांगितलं जातं की आमचं वय खूप कमी आहे, म्हणजे आम्हाला अजून खूप अनुभव घ्यायचा आहे. माझं एकच मत आहे की युवा पिढी हे महाराष्ट्राचं भवितव्य आहे. आज स्पर्धा परीक्षा देणारे युवा, त्यांचे वेगळे प्रश्न आहेत, कॉन्ट्रॅक्ट भरतीचा प्रश्न आहे, त्याच्याचबरोबर नवीन इंडस्ट्री आपल्या राज्यामध्ये येत नाही, त्यामुळे ज्या ज्या मुला मुलींना आज डिग्री आहे त्यांना हाताला काम नाही. मग हे सगळे प्रश्न घेऊन आम्ही संघर्ष, युवा संघर्ष यात्रा तिथं काढत आहोत. ती युवांची यात्रा आहे, ती काय रोहित पवारची नाही, पण कोणातरी सुरुवात करावी लागते. आम्ही फक्त सुरुवातीला एक व्यक्ती म्हणून नाही पण एक ग्रुप म्हणून आम्ही त्याची सुरुवात करत आहोत. आणि आमची कुठेही अपेक्षा नाही की भारत जोडो यात्रा एवढी ती मोठी व्हावी, नाहीतर कुठल्याही एखाद्या राज्यामध्ये ज्या काही यात्रा आजपर्यंत झालेल्या आहेत तेवढी व्याप्ती त्याला मिळावी. आमचा फक्त प्रामाणिक प्रयत्न एवढाच आहे की युवा पिढीला सिरियसली घेतलं पाहिजे, युवा पिढीचे प्रश्न सिरियसली घेतले पाहिजे आणि ते सरकारली घेत असताना त्याला सिरियस लक्ष देऊन त्याला मार्गसुद्धा काढला पाहिजे. या हेतूतून आम्ही ही यात्रा येत्या पंचवीस तारखेपासून सुरू करत आहोत. पण त्याच्या आधी कोल्हापूरला छत्रपती शाहूराजेंची जी समाधी आहे तिथं जाऊन आम्ही दर्शन घेणार आहोत. कराडला जाऊन चव्हाण साहेबांची समाधी तिथं आम्ही दर्शन घेणार आहोत. मग कर्मवीर भाव भाऊराव अण्णांचं जे रयतचं मुख्यालय आहे तिथं जाऊन आम्ही दर्शन घेऊन चोवीस तारखेला जेव्हा दसरा आहे तेव्हा महात्मा फुलें वाडे जो आहे तिथं वाड्याला जाऊन आम्ही दर्शन घेऊन मग पुढे लाल महाल, मग लाल महाल झाल्यानंतर आपण देहू आणि आळंदीला सुद्धा जाणार आहोत. आणि मग पंचवीस तारखेपासून आपण जिथं छत्रपती संभाजी राजेंची समाधी आहे जे तुळापूरला, जिथं एक ते एक त्यागाचं प्रतीक आहे आणि विचार न सोडता, कॉम्प्रोमाइज न करता स्वतःचा विचार टिकवण्यासाठी, तसंच आधीच्या पिढीने म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते छत्रपती संभाजीराजांनी टिकवणं म्हणजे आधीच्या पिढीने दिलेले विचार टिकवण्याची जबाबदारी ही आपली आहे आणि त्याचं प्रतीक तिथं त्या समाधीच्या माध्यमातून आम्ही समजतो. आणि तिथून आपली यात्रा जी सुरू होईल ती सात तारखेला, सात डिसेंबरला जेव्हा अधिवेशन आमचं याला नागपूरला होणार आहे तिथं ती यात्रा संपेल.
हे संपूर्ण दसरा असो किंवा दिवाळी असो, या काळात तुम्ही यात्रेत चालणार आहात.
शंभर टक्के. म्हणजे एक छोटासा इन्सिडन्स तुम्हाला सांगतो. जेव्हा माझ्या मुलांना कळालं की मी दिवाळीला बारामतीला नाही, कारण सहसा दिवाळीची सुट्टी त्यांना जेव्हा असते तेव्हा त्यांना फार एक्साइटमेंट असते बारामतीला जायला. पण त्यांना कळालं की मी यंदा दिवाळी घरी करणार नाही, मी प्रवासात असणार आहे, यात्रेमध्ये असणार आहे. त्यांनी मला सांगितलं, डॅडा जू तू जिथं तिथं आम्ही. नऊ ऑक्टोबर न नऊ नोव्हेंबरला त्यांना सुट्टी चालू होती आणि त्यानंतर ते माझ्याबरोबर चार एक दिवस असणार आहे. पत्नीचं पण म्हणणं आलं की तू जर एवढ्या चांगल्या विचाराला ताकद देत लढा करत असशील, लढा लढत असशील तर मी सुद्धा तुझ्याबरोबर येते, माझे आई वडीलसुद्धा राहणार आहेत, त्यामुळे पाडवा तिथंच होईल, भाऊबीजसुद्धा तिथं होणार आहे. आणि अशा पद्धतीने मी एकटा नाही, माझ्याबरोबर जे जे कोणी असतील ते तिथं सण साजरा करतील.
ओके, यात्रे पण ही संपूर्ण यात्रा ही पायी असणार आहे.
शंभर टक्के पायी असणार,
तुम्ही स्वतः आठशे वीस किलोमीटर पायी सगळे चालणार.
शंभर टक्के. ह्याला एक पर्याय होता, ए सी गाडी घ्यावी आणि रथयात्रा काढावी, पण त्याला काय अर्थ राहत नाही. ए सीमध्ये तुम्ही बसाल, कम्फर्टेबल राहाल, त्या लोकांचे प्रश्न तुम्हाला कसे समजतील? तुम्ही लोकात जाऊन लोकांबरोबर चालत लोकांशी संवाद जेव्हा साधाल तेव्हाच तुम्हाला काही प्रमाणात जे प्रश्न आधी माहिती आहेत ते अजून तुमच्या विचारामध्ये प्रगल्भता येईल असं आम्हाला वाटतं.